Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळ्यात मुद्देमालासह सुमारे तेवीस लाखांचा गांजा जप्त. स्थानिक गुन्हे शाखेने केली मोठी कारवाई. ट्रकसह एकाला केली अटक. धुळे शहरातील चाळीसगाव रोड चौफुलीवर एका ट्रकमधून गांजाची वाहतूक होत असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दत्तात्रेय शिंदे यांना मिळाली. त्यानुसार त्यांनी सापळा रचून चाळीसगाव रोड चौफुलीजवळ इंडियन ऑइल पेट्रोल पंपालगतच्या मोकळ्या जागेत उभा असलेला एम एच अठरा ए ए बारा अडुसष्ट क्रमांकाचा ट्रक आणि चालक अबिद हुसेन शेख यास ताब्यात घेतले. त्याच्याकडून सुमारे पाच लाख रुपये किमतीचा गांजा, बारा लाख रुपये किमतीचा ट्रक आणि इतर असा वीस लाख एकोणनव्वद हजार दोनशे चौवेचाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. हा गांजा सुरत येथे विक्रीसाठी जात असल्याची माहिती त्याने पोलिसांना दिली. याबाबत पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे म्हणाले,
अ, पोलीस निरीक्षक एल सी बी दत्तात्रय शिंदे यांना एक इनपुट मिळाला होता की अ, चाळीसगाव रोड चौफुलीच्या इथे एक ट्रक आहे आणि त्याच्यामध्ये अ, गांजा आहे. अ, त्या अनुषंगाने आपण रेड केली असता ट्रक क्रमांक एम एच अठरा A A one two six eight याच्यामध्ये आपल्याला गांजा मिळालेला आहे. त्याची किंमत साधारणतः पाच लाख अ, अ, दोन हजार रुपये अशी त्याची किंमत आहे, ट्रकची किंमत आहे. एकूण आपण बावीस लाखाचा असा मुद्देमाल याच्यामध्ये आज हस्तगत केलेला आहे आणि आरोपी अबिद हुसेन शेख अ, याला अटक केलेली आहे. हा सदरचा माल जो आहे हा सुरतला जात होता आणि अबिदने ज्याच्याकडनं अ, माल घेतलेला आहे अ, त्याचं नाव इथे सांगणं उचित होणार नाही. त्याच्याकडे त्याला अटक करून पुढील तपास हा माल कुठून आणला होता हे निष्पन्न होईल. धन्यवाद.
ही कारवाई अधीक्षक धिवरे, अप्पर अधीक्षक किशोर काळे, स्थानिक गुन्हा शाखेचे निरीक्षक दत्तात्रेय शिंदे, सहाय्यक निरीक्षक गणेश फड, उपनिरीक्षक प्रकाश पाटील यांच्यासह पथकाने केली. प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, Zep Marathi, धुळे. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi.